सागर गुरेकर आरोग्य निरीक्षक विनेश काकडे आरोग्य निरीक्षक हे प्रमुख श्री दिलीप चिद्रे नगर अभियंता हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत त्यांचा संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात व त्यांचा सत्कार नगरसेवक सुरक्षा उत्तर तुम्ही শিবজি असते <produ> <apprentice> <yapNS>

स्वराज्य कामगार संघटनेच्या वतीने एक मे हा जागतिक कामगार दिन दिनाचे औचित्य साधून सर्व कामगार मित्रांचे व सर्व निवृत्ती कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ व स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे तरी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सातारा नगर परिषदेचे मुख्य उपमुख्य

आंजनी किशोर शेला इकडे इकडे केला बाळासाहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे उपस्थित मान्यवर सशक्त कामगार स्वराज्य संघटनेचे सर्व पदाधिकारी व अध्यक्ष बाळासाहेब खांदारे यांचे मी सच सदस्य आभार मानतो की मला स्टेजवर बोलायला हे केलं कर्मचारी हा आपला तीनशे पासष्ट एक दिवसात एकच दिवस मिळतो तो म्हणजे एक मे हा कामगार दिन सन्मान असो किंवा काही असो आपला कर्मचारी हा आठ तास हा सेवा देत असतो सेवा करत असताना त्याला इजा होणे काय होणे आजार असो तो विचार न करता विचार स्वतःची सेवा पुरवत असतो या सेवा पुरवत असताना जो त्याच्या सेवे सेवा करत करत असताना सेवानिवृत्ती ज्या वेळेस होते त्यावेळेस त्या, त्या कर्मचाऱ्याला विचारायला थोडासा की असं हे वाटतं हृदयातनं एखादं पाखरू थोडंसं बाहेर व्हावं असं वाटत असतं की ज्या वेळेस त्याची सेवानिवृत्तीचा दिवस असतो आणि त्याची सेवानिवृत्ती आपण आदरात तिथे घेत असतो त्यावेळेस थोडं त्याला मनाला हळहुळ वाटत असते की आपण अद्याप सेवा जे केलेली आहे आणि मला अजून इथून पुढं सेवा करायची आहे पण मी माझ्या सेवानिवृत्ती दिनांक विसरलेलो होतो कर्मचाऱ्यात असून अभिवादन करतो प्रतिमी आणि व्यासपीठावरती मला बोलण्याची संधी दिली मी उपस्थित मान्यवरांचं आभार मानतो की आपण आज ए, ए, एक मे म्हणजे कामगारांचा सन्मान दिवस हा सन्मान कुणी मिळवून दिला आपण विचार केला का हा मान सन्मान प्रतिष्ठा आपल्या कामाला मिळाली ही कोणी दिली खरं अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा आपल्याला हक्क दिलेला आहे आणि मनापासून या महामानवांना मी अभिवादन करतो की खरंच कामगारांचे जे प्रश्न आहेत न्याय असतील हक्काचे असतील त्याच्यासाठी लढा देणारे आणि त्यांनी अथक परिश्रम करून जे भारतीय संविधान बनवलं जे विविध कायदे बनवले कामगार कायदे बनवले त्याच्यामुळं आपण सर्व कर्मचारी सुरक्षित आहोत खरं सांगताना आपण कधी पण पाहिलं तर कामगारांना तेवढा मान सन्मान मिळालेला नव्हता आणि याच्यासाठी बाबासाहेबांनी एवढे परिश्रम घेऊन आपल्या सर्वांसाठी जे प्रयत्न केलेले आहेत त्यांना कोटी कोटी प्रणाम माझं आणि न्यायासाठी हक्कासाठी किंवा भ्रष्टाचार भांडवलदारी व्यवस्थेविरुद्ध जो लढा याला अखंड बंड केलेले लोकशाही राणाभाऊसाठी हे कामगार नेते आहे त्याप्रमाणेच आपल्यातलेच एक सदस्य आपले आवडते नगरसेवक माननीय बाळासाहेब खांदारे हे त्याचप्रमाणे काम करत आहेत आज ते स्थानिक स्वराज्य संस्थेचे अध्यक्ष आहात त्यांना माझं मनापासून खरंच कौतुक वाटतं की त्यांनी जो हा मान सन्मान केला खरंच हा कौतुकास्पद आहे आणि एवढं मी शब्द बोलतो धन्यवाद सर्वात प्रथम नमस्कार सर्वांना मी सर्वना। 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 सर्वना मी अमृता परिहार सर्वांना सर्वांना सर्वात प्रथम उपस्थित असलेल्या पाहुण्यांचे स्वागत करते तसेच कामगार देखील मोठ्या संख्येने उपस्थित त्यांचे देखील स्वागत करते आज एक मे कामगार दिन आहे ह्या निमित्त संघटनेने कामगारांचा सन्मान करण्यासाठी हा कार्यक्रम घेतला आहे याचा मनापासून आनंद होत आहे ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नगरपरिषदेचे अधिकारी आणि संघटनेचे अध्यक्ष मोठ्या प्रमाणे आले ही सुद्धा आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये नगरपरिषदेचे अधिकारी आणि आम्ही कामगार यांच्यामध्ये प्रेमाचे व जिवाळ्याचे नाते कधीच निर्माण झाले नाही मात्र काही वर्षापासून हे चित्र बदललेलं आहे माननीय मुख्याधिकारी बापट साहेब माननीय उप उपमुख्याधिकारी उप दामले साहेब आस्थापन प्रमुख कुलकर्णी मॅडम बिवल साहेब तसेच आरोग्य विभागातील राठोड साहेब गलिया साहेब गंजीवाले साहेब काकडे साहेब आणि बडेकर साहेब यांनी कामगारांबरोबर प्रेमाचे आणि जिवाळीचे नाते निर्माण केले आहे अशा आनंददायी वातावरणात काम करत असताना आम्हाला देखील उत्साह येतो आपल्यामधील हे नाते असेच टिकून राहो अशी भावना व्यक्त करते आणि माझे दोन शब्द मी थांबवते कामगार व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर तसेच स्वराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष तथा सर्व पदाधिकारी यांचे प्रथम हा सोहळा कार्यक्रम आयोजित केलेबाबत मनपूर्वक धन्यवाद देतो आज एक मे महाराष्ट्र दिनाच्या सर्व कामगारांना दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सातारा नगर येथे तीन वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक प्र चांगल्या व वाईट प्रसंगांना सामोरं जावे लागले या वेळेमध्ये माझे सहकारी तसेच कर्मचारी यांनी चांगली साथ दिली आहे असे सहकार्य सर्वांचे लाभ याबाबत मी परमेश्वराकडे प्रार्थना मागतो पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपत जय हिंद जय महाराष्ट्र स्वराज्य कामगार संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या सेवानिवृत्तांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या सत्कार आणि स्नेहभोजन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि एक धडाडीचे नगरसेवक माननीय बाळासाहेब खंडारे त्याचप्रमाणे सातारा नगरपालिकेचे नगर, नगर अभियंता माननीय दिलीप साहेब त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले वरिष्ठ आरोग्य निरीक्षक आणि आरोग्य निरीक्षक सर्व सेवानिवृत्त झालेल्या सत्कारमूर्ती आणि उपस्थित असलेले सर्व माझे कर्मचारी बांधव आजचा कार्यक्रम हा खरोखरच एक सुखद धक्का देणारा कार्यक्रम आहे कामगारांसाठी एक कृतज्ञता व्यक्त करणारा संघटनेचा हा धोरणात्मक मार्ग अतिशय चांगला आहे आणि असे कार्यक्रम मला वाटतं असा कार्यक्रम आत्ता पहिल्यांदाच होत आहे तर याबद्दल मी स्वराज्य कामगार संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या कार्यात शुभेच्छा देतो आज महाराष्ट्र राज्याची स्थापना आज एकोणीसशे एकसष्ट रोजी आजच्या दिवशी झाली आणि आजचा दिवस हा जागतिक कामगार दिन म्हणूनसुद्धा ओळखला जातो कामगारांचा कामगार दिनी आणि महाराष्ट्र दिनी होत असलेला सत्कार हा खरोखरच कौतुकास्पद आहे मी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनांच्या सर्व कर्मचारी बंधू भगिनींना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द शब्दांचे मनोबत थांबतो आज मे आज का कामगार कामगार दिनानिमित्त आपल्या सर्व कर्मचारी आणि भगिनींना शुभेच्छा देतो आणि आमच्याशी संपतो धन्यवाद अधिकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष यांनी एक मे या महाराष्ट्र दिनाच्या उद्दिष्ट साधून संघटनेतर्फे कामगारांचा सा सत्कार कौतुक यासाठी जो सोहळा आयोजित केला त्याचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे कर्मचारीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने नगर परिषदेतुद्धा सहकार्य करत असतात त्यांच्यामुळेच तसेच शिवसाहेब यांच्या मार्गदर्शनामुळे माजी वसुंधरा याच्यामध्ये सुद्धा आपल्या नगरपालिकेला प्रथम क्रमांक मिळाला तसेच आत्ता जी ओ डी एफ जी जी, जी एफ सी हे जे सर्वेक्षण पार पडलं त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांनी चांगलं योगदान दिलं चांगलं सहकार्य केलं त्यामुळे ते चांगल्या पद्धतीने आपल्याला पूर्ण करता आलं तसेच सहकार्य कर्मचाऱ्यांची यापुढेही मिळत राहो अशी मी अपेक्षा करतो आणि एक निमित्त सर्व कर्मचारी बंधू भगिनींना शुभेच्छा देतो धन्यवाद कामगार ला, ले ले कामगार कामगार दिनानिमित्त आज आपल्याला लाभलेले सगळे प्रमुख पाहुणे आणि तुम्ही सगळे कामगार बंधू बघितले मोठ्या संख्येने दोघं राहिलेला आहे आनंदाची गोष्ट आहे अभिमानाची गोष्ट आहे तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे खरं तर मॅच बघायला आलेल्या माणसाला डायरेक्ट मॅच खेळायला लावलं तर त्याची जी अवस्था होईल ती अवस्था माझी झाली मी आपलं तुमचं सगळ्यांचं भाषण व्हायचं आणि मलाच बॅटिंग करायला पाठवलं काय हरकत नाही कामगार माझाच आहे आणि अधिकारी सुद्धा माझेच आहे काय अडचण नाही पहा सागर बडेकर साहेबांनी आपल्याला सांगितलं कामगार दिनाच्या संदर्भात आणि अनेक लोकांनी कामगार दिनाच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे खरं तर आता मी त्या विषयावर बोलत नाही पण सगळ्यात महत्वाचा विषय हा आहे की नगरपालिकेच्या दारात जर पूर्वी जर कुठल्या कामगाराला जायचं झालं तर कुठल्या तरी हुकूमशहाच्या राजवाड्यातल्या दारात गेल्यावर जी भीती निर्माण होती ती भीती आमच्यासारख्या कामगारांची व्हायची पूर्वी कुठल्या साहेबाच्या दारात जर जायचं कुठल्या केबिनला जायचं म्हटलं तर हातपाय थरथर कापायचे आमच्या कामगारांची आज आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की हे सगळे अधिकारी आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून बसतात आमच्याबरोबर मांडीला मांडेला मांडे लावून बसतात आणि आम्हाला अभिमान वाटतो त्यांचा की त्यांनी आम्हाला किमान माणूस म्हणून तरी गणलेला आहे आमच्या एक तारो बाई आहेत त्या रिटायर झाल्या रिटायर झाल्यानंतर त्यांचा काहीतरी अर्ज लिहायचा होता आम्ही तिथंच होतो ऑफिसमध्ये आम्ही त्यांचा अर्ज दोन मिनिटात लिहिला आणि त्यांनी पाचशे रुपये काढून आम्हाला दिले म्हणलं हे काय ताय नाही म्हणले द्यायचे असतात ना म्हटलं कोणी सांगितलं द्यायचे असतात नाही आम्हाला माहिते द्यायचे असतात म्हटलं ठेवाय तुमच्या खिशातच अशी अवस्था आमच्या कामगारांची आणि आजपर्यंतच्या साहेब लोकांच्या मधलं आमचं असं नात आता तसं नाही आता खूप प्रामाणिक लोक आहेत खूप प्रामाणिक साहेब आहेत समजून घेणारे साहेब आहेत मदतीला धावणारे साहेब आहेत मदतीला येणारे साहेब आहेत कामगार सुद्धा त्याच उत्साहानं काम करत राहतो त्या प्रेमानं काम करत राहतो काही कामगार आहेत आता थोडस उन्नीस बीस थोडंसं जरा काम चुकारपणा करतात थोडस ऐकत नाही दाडगापणा करतात पण ठीक आहे सर्व सर्व म्हणजे थोडं ढोबळ मानाने बघितलं तर सगळं ठीकठाक आहे आमच्या कामगार दिनानिमित्त कामगारांच्या ह्या सन्मानाच्या कार्यक्रमात अधिकारी उपस्थित राहिलेले त्यांचा आम्हाला अभिमान आहे आणि कामगार सुद्धा इथे उपस्थित राहिलेत त्याचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे आपल्या सन्मानासाठी आपण सतत एकत्र आलं पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी सुद्धा आपण सतत लढत राहिलं पाहिजे एवढं बोलताना माझे दोन शब्द थांबवतो कामगार एकजुटीचा स्वराज्य कामगार संघटनेचा एक कामगार दिनानिमित्त निवृत्त कर्मचारी सत्कार तसेच सर्व कर्मचाऱ्यांचे सत्कार आणि स्नेह भोजनाच्या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर सातारा नगरपालिकेचे उप कार्यकारी अधिकारी श्री दामले साहेब नगर अभियंता दिलीप साहेब आणि सर्व आरोग्य निरीक्षक सर्व कामगारांना कर्मचाऱ्यांना मनापासून कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो आता भोजने साहेबांनी सांगितलं की गेट मिटिंग झाली पाहिजे कामगारांचे प्रश्न भोजने साहेब आता तुम्ही काही दिवस रिटायर झालाय तुम्हाला राजकारणाची चाहूल लागली त्यामुळे तुम्ही कार्यात असता पण स्वराज्य कामगार संघटनेची जर महिन्याला गेट मिटिंग असती कार कर्मचाऱ्यांचे सगळ्यांचे प्रश्न जाणून घेतले जातात शिवसाहेबांना आरोग्य निरीक्षकांना वेळोवेळी सगळ्या प्रत्येकांना सूचना दिल्या जातात कुणाला काहीही प्रॉब्लेम असेल तरी तो अध्यक्षांना आपलं कानुपसर असेल किंवा आखी बॉडीज असेल त्यांना प्रत्येकांनी रोज अलर्ट राहते संघटना ही संघटना म्हणजे कार्यरत आहे म्हणून ही सगळी लोक आज इथं कर्मचारी एकजुटीन आहेत आणि एक, एक लक्षात घ्या सगळ्यांना सा सांगतो मी ही व्यासपीठावर जी लोकं आहेत एवढी सोपी लोक नाहीत आणि ती कोणासाठी पण येत नाहीत पण ही का आल्यात तरी आपली एकजूट आहे कर्मचाऱ्यांची म्हणून आल्यात तसं राठोड साहेब राठोड साहेब कसं ऐकणार माणूस का म्हणून माहित आहे बडेकर साहेबांचं काय सांगायला ही जी आम्ही आपल्या व्यासपीठाव दामगे साहेब ही का तरी एकजूट आहे अशीच एकजूट कायमस्वरूपी राहिली तर आम्ही काय नामधारी पदाधिकारी अध्यक्ष आज आहे उद्या नाही तुम्ही सगळ्यांनी एकजूट दाखवली तर भविष्यात सगळे अधिकारी आपल्या कर्मचाऱ्यांचा ऐकते त्यांच्या प्रोत्साहनाने आपणही काम करू पण हे कधी होईल तर आपली एकजूट असेल तर आज जी एकजूट आहे मी ही सगळी एकजूट बघून मी पण बारवून गेलो मलाही म्हणजे अध्यक्ष म्हणून मला अभिमान वाटला आज काय बाबा ह्या स्वरा स्वराज्य कामगार संघटनेचा अध्यक्ष मी आज खऱ्या अर्थानं मलाही अभिमान वाटला आणि या सगळ्या बॉटीच मनापासून कौतुक करतो मी कि बाबा ही संघटना अशी जिल्ह्यात ताकदीची एकमेव संघटना आहे स्वराज्य संघटना आणि त्या संघटनेचा मी अध्यक्ष आहे ह्याचा मला मनापासून अभिमान आहे आणि मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि ऋणी मानतो तुम्हाला मला अध्यक्ष या पदावर ठेवणे आणि आज सांगतो मी उद्या अध्यक्ष असो नगरसेवक असो नसू पण लास्टच्या श्वासापर्यंत तुमच्या कर्मचाऱ्यांसाठी श्वासात स्वतः चोस्त पर्यंत लागणार मी एखादी तक्रार माझ्या नावावर झाली एखादी केस झाली तरी चालेल एवढी लोक बघून मला आता उत्साह साहेब कर्मचारी हा सातारचा एक आत्मा आहे एक दोन दिवस तीन दिवस जर कर्मचारी कामाला आला ना ना। तर सातारा सातार नाकात दम येईल सगळ्यांचं नाकी न होईल हे आरोग्य निरीक्षक सकाळी उठणार फिल्डिंग लावणार तुम्ही सगळी कामावर येणार तेव्हा ही स्वच्छता हा विषय गांभीर्य म्हणजे आयुष्याची मूलभूत गरज आहे आज तर हे काम करणं म्हणजे सोपं नाही आणि हे सगळं काम वर्षभर करतात आज मे हा एक आपला स्वतंत्र दिन आहे बाबासाहेबांनी कर्मचाऱ्यांची जी पहिली पिळवणूक होत होती शोषण होत होतं बारा तास पंधरा तास कर्मचाऱ्यांकडनं काम करून घेत होतं ते आठ तास मानलं पगारी सुट्टी चालू झाल्या महिलांना पगारी सुट्टी झाल्या वेतन कायम झालं यश लागू केला विमा लागू केला तसेच अण्णाभाऊ साठ्यांचं ही मोठं योगदान आहे कर्मचाऱ्यांसाठी अण्णासाहेबांनी सांगितलं होतं पृथ्वी ही शेष नाकाच्या नसून ही कष्टकरी होतकुरू कामगारांच्या तळ हाताव आहे तसंच कामगार असेल तर नगरपालिका आहे किंवा प्रत्येक कुठली संस्था असू दे ही कामगाराशिवाय चालत नाही सांगण्याचा उद्देश आहे एकच आहे की फक्त आपली एकजूट असू दे मी असेल अधिकारी असतील छिद्रे साहेब असतील छिद्रे साहेबांचं पण आपल्या कर्मचारीसाठी संघटनेसाठी मोठं योगदान आहे काही लागू देल आरोग्य कर्मचाऱ्यांनी जर एखाद्या टिप्पणी केली प्रस्ताव केला तुम्हाला हँड पाहिजे असेल किंवा दुसरं काय जरी अवजार हत्यारे जरी, जरी, जरी पाहिजे असेल तरी त्याचा प्रस्ताव करून साहेबांकडे जातो साहेब दोन मिनिटात कर्मचाऱ्यांना चालेल एका मिनिटात वर बघायच्या आधी खाली बघायच्या आधी सही करून चालाल पाठवा कर्मचारी असे ते एक आपल्याला प्रेरणादाय काम करणारं व्यक्तिमत्व आहे सातारच अजून सर्वच आता नाव घेत नाही सगळे सहा सात आरोग्य निरीक्षक आहे सर्व चांगलं काम करत आहेत कुणाला अन्याय होत नाही अन्याय करत नाहीत पुन्हा जाणीवपूर्वक टार्गेट करत नाही ठीक आहे एखादा अधिकारी वागतो तसं एखादा कर्मचारी एखादा अपवाद सोडून प्रत्येक ठिकाणी अधिकारी व कर्मचाऱ्याची बाजू घेतो आणि कर्मचारी अधिकारीची बाजू घेतो हेच तुम्ही जे वर्षभर काम केलेलं आहे हीच पावती आज तुमची आहे आज तुमचा एवढा सगळ्यांसमोर मान सन्मान सत्कार हे कर्मचारी आपुलकीनं करतो म्हणजे तुम्ही वर्षभर त्यांना चांगली वागणूक दिली म्हणून आणि आता दामले साहेब पण आमचे प्रमुख आहेत जरा कमी सिओ आहेत आमच्या वर्षात सांगायचं वर्ष चांगला अधिकार आहे मन मिस मन आहे असं काय रागेटपदे बोलणार नाही काय नाही म्हणजे खालून वर तळातून वर गेलेला अधिकार आहे चांगला अधिकार आहे आम्हा आम्ही कौतुक करतो आदर करतो साहेब तुमचा छिद्रे साहेबांनी चांगलं काम केलं शहरात आमच्या विशेष म्हणजे डोरगल्ला आहेत मल्हारपेठेत या एरियेत पण चांगला तुम्ही फंड दिला जुक्त माप दिलं आमच्याही वार्डाचा कायापालट झाला त्याबद्दल तुमचे मन मनापासून धन्यवाद मानतो सर्व आरोग्य निरीक्षकच आणि एक तीन चार वर्षापूर्वी आपले ॲडव्होकेट मिलिंद पवार आपले तुमचे सगळ्यांचे कानयुक्त सर अजून सगळी बॉडी आता नावं घेत हो नाही तर यांनी एक ही स्वराज्य कामगार युनियन संघटनेच्या नावाचं रोपट लावलं त्यातून दोन तीन चार वर्षात आजही सगळं मोठ वाडाचं झाड झालं <laughs> वकील साहेब तुमचं मनापासून आणि तुमच्या सर्व आपल्या युनियन सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो ही सातारा जिल्ह्यातली सर्वात मोठी कामगार युनियन आज झाली त्याचा मला पण अभिमान आहे आज सगळ्यांचा सत्कार करत असताना माझ्या एक मनात भावना आली येतानाच मी आलो म्हणलं ही जी या माणसानं सुरुवात केली खरा आदर आदर आणि खरा एक सत्कार त्या माणसाचा व्हावा तर आपल्या सर्वांचा लाडका ॲडव्होकेट मिलिंद पवार यांचा मी म्हणजे हाली अधिकारी त्याच्या वतीने छोटासा एक सत्कार घेतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो आणि मी पण रजा घेतो